भारत भूकंप पीड़ितों की हर संभव मदद के लिए तत्पर है।
Our Indian group has just arrived and helped us really much.
God bless you, India. India.
दोन हजार तेवीस तुर्कीमध्ये आलेला मोठा भूकंप, भूकंपाच्या ह्या धक्क्यांनी हादरलेल्या तुर्कीला सगळ्यात आधी जर कोणी मदतीचा हात दिला असेल तर तो भारत. कोणत्याही मदतीची अपेक्षा नाही, कसलंही राजकारण नाही, कारण आमची संस्कृती वसुधैव कुटुंबकम म्हणणारी ही संस्कृती. पण ज्यावेळेस भारतावर काळ येतो, जेव्हा भारतावर पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण करतो, भारत विरोधी कारवाईमध्ये पाकिस्तान गुंतलेला असतो, तेव्हा मात्र तुर्की नेहमीप्रमाणेच पाकिस्तानच्या बाजूने उभा राहतो. आता प्रश्न असा आहे की आपण त्यांना प्रेम द्यायचं, मदत करायची, आणि ते मात्र आपल्याला डसणाऱ्या सापाप्रमाणेच प्रत्येक वेळेस पाकिस्तानला मदत करतील, पाकिस्तानला ड्रोन पुरवतील. तुर्कीचा दुटप्पीपणा, पाकिस्तानी आतंकवादाला त्यांची मिळणारी थेट मदत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा, मग यावर आपण काय करायचं याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. दोन हजार तेवीस मध्ये तुर्कीला आलेला सगळ्यात मोठा भूकंप, ह्या भूकंपामध्ये हजारो तुर्कीयांचे प्राण गेले, तुर्की नागरिक यामध्ये मारले गेले. या भूकंपामध्ये भारतातून तुर्कीला मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली. मेडिकल किट असो, मेडिकल टीम असो, अन्न पुरवठा असो किंवा पैशाची मदत, एनडीआरएफ ची टीम तिथे जाऊन प्रत्यक्ष ग्राउंड झिरोवर उतरून भारताची टीम तिथे मदत करण्यात अग्रेसर होती. त्यावेळेस मोठ्या प्रमाणात भारताच्या या कार्यवाहीला जगभरातून अप्रिशिएट केलं गेलं. तुर्कीच्या नागरिकांनी thank you India म्हणून ट्रेंड चालवला. पण ज्यावेळेस भारताला गरज पडली, तुर्कीच्या सरकारने काय केलं? तुर्कीचं सरकार नेहमीप्रमाणे त्यांची तंगडी उची, आपल्या सवयीप्रमाणे तुर्की नेहमीच पाकिस्तानच्या बाजूने उभा आहे. जम्मू काश्मीरवरच्या भारताच्या अधिकाराला विरोध करणं हे तुर्कीचं आवडतं काम, मग ते युएन मध्ये असो, पाकिस्तानला समर्थन करणं असो किंवा इस्लामिक राष्ट्रांच्या संयुक्त बैठकीमध्ये, प्रत्येक ठिकाणी भारत विरोधी वक्तव्य देणं हे तुर्कीने नेहमीच केलेलं आहे. पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानचे संबंध ताणले गेले. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला तुर्कीने मदत म्हणून बर्यातकार टीबी टू टू सारखे लढाऊ ड्रोन दिले. या ड्रोनच्या द्वारे पाकिस्तानने ज्यावेळेस भारतावर हल्ला केला, भारतीय सैन्याने हे ड्रोन मारून पाडले. या ड्रोनचा ज्यावेळेस मलबा सापडला, त्यातून तुर्की यात सामील असल्याचं एक्सपोज झालं. नुसत्या लढाऊ कार्यवाहीमध्येच नाही तर भारत आणि चीन दोघांनीही मिळून पाकिस्तानच्या फेक नरेटिव्हला पाठिंबा दिला.
चीनचा ग्लोबल टाइम्स आणि तुर्कीचा टीआरटी वर्ल्ड यांनी पाकिस्तानच्या खोट्या बातम्या जगभरासमोर प्रसारित करण्याचं काम केलं. भारतात देखील यांनी फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं. भारत सरकारने ह्या दोन्ही वृत्तपत्रांना त्यांच्या पोर्टलला आणि त्यांच्या ट्विटर हँडलला आता ब्लॉक करून टाकलेलं आहे. पण युद्धविरामानंतर लोकांच्या ज्यावेळेस लक्षात आलं की तुर्की पाकिस्तानला मदत करतोय, त्यावेळेस बॉयकॉट तुर्की किंवा बॉयकॉट तुर्की टुरिझम सारखे ट्रेंड ट्रेंड व्हायला लागले. त्यानंतर भारतातून भारतातून बघा लाखो लोकांचा तुर्कीकडे जाण्याचा कल असतो, त्यातून हजारो करोड रुपयाचा तुर्कीला बिझनेस मिळतो. टुरिझम हा तुर्कीचा मुख्य बिझनेस आहे आणि त्यात भारत हा एक भारतातून जाणारे लोक मोठ्या प्रमाणात त्यात सहभागी असतात, त्यात त्यांना बिझनेस देतात. आता भारताची जनता थोडीशी समजदार झालेली आहे आणि जनतेनं तुर्कीमधले केलेले त्यांचे डेस्टिनेशन, तिथले हॉटेल्स, तिथले फ्लाईट्स आणि बाकीच्या गोष्टी ज्या तिथल्या बुकिंग केलेल्या होत्या, या बुकिंग कॅन्सल करणं चालू केल्यानंतर तुर्कीच्या पायाखालची जमीन हलली आणि त्यानंतर त्यांनी एक पत्रक काढून भारतीय पर्यटकांना तुर्कीमध्ये या, इथे चांगलं वातावरण आहे अशा प्रकारचं आवाहन केलं. पण ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडूनच पैसा कमावणार आणि तो पैसा तुम्ही आमच्याच मुर्दे पाळायला आमच्या शत्रू राष्ट्राला देणार, भारतीय जनता आता इतकी मूर्ख राहिलेली नाहीये, जनता समजदार झालेली आहे आणि माहिती आणि तंत्रज्ञानाच्या जगामध्ये तुमचा प्रोपोगंडा लपून राहत नाही. लोकांच्या लक्षात आलेलं आहे की तुम्ही कोणत्या प्रकारे पाकिस्तानला मदत करता. त्यामुळे नुसतं बायकॉट तुर्की टुरिझमच नाही तर महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांनी, विशेषतः पुण्यातील व्यापारी संघटनेने तुर्कीहून येणाऱ्या फळांवर, सफरचंदावर बंदी घातलेली असून तुर्कीहून फळं मागवणार नाही, तुर्कीची फळं विकायची नाही, सफरचंदला बॉयकॉट करायचा हा डिसिजन घेतलेला आहे. एकीकडे आपल्याला पर्यटक हवं म्हणून तुर्की आता आपल्या भारतीयांना आव्हान करतंय. दरवर्षी लाखो लोक भारतीय तिथे जातात, तिथे त्यांना बिझनेस देतात, करोडो रुपये खर्च करतात आणि त्याच पैशातून पाकिस्तानला मदत करणं, मग आपण का बरं त्यांच्या इकॉनॉमीला हातभार लावायचं? आणि महाराष्ट्रातील ऍपल व्यापाऱ्यांनी, सफरचंदाच्या व्यापाऱ्यांनी तुर्कीचे सफरचंद नकार दिला विकायला, हे देश हितातलं अत्यंत चांगलं असं कर्तव्य आहे, चांगलं असं काम आहे. Nation first business later. बघा, सध्याचं जग माहिती तंत्रज्ञान आणि ग्लोबल व्हिलेज झालेलं आहे. आपण केवळ बॉर्डरवरच नव्हे तर मार्केटमध्ये, बाजारातही युद्ध जिंकायला हवं. बॉयकॉट तुर्की टुरिझम ही एक आपली शांत आणि ठोस दिलेली प्रतिक्रिया आहे. आणि एक प्रश्न आणखी विचारायचा आहे, तुर्कीच्या ब्रँडिंग मध्ये वापरल्या गेलेला अभिनेता कुठे? हो, मी आमिर खान बद्दल बोलतोय. तुर्कीच्या राष्ट्राध्यक्षाची भेट घेणारा, त्यांच्या फर्स्ट लेडी समोर नतमस्तक होणारा आमिर खान तो कुठे? ज्या देशाने भारताविरुद्ध सातत्याने पाकिस्तानला पाठिंबा दिला, त्या देशाचं प्रमोशन करणारा, ब्रँड प्रमोशन करणारा आमिर खान कुठे गेलाय? खरे तर आज आमिर खान समोर एक सुवर्ण संधी होती. जे लोक माझ्यासारखे लोक त्यावरती बोट ठेवतात, ठपका ठेवतात, हा देशद्रोही आहे म्हणतात, हा दुश्मन देशाचा प्रचार करणारा आहे, अशा लोकांना, माझ्यासारख्या लोकांना सडेतोड उत्तर देण्याची त्याच्या समोर सुवर्ण संधी होती. आज खरं तर त्यांना समोर येऊन लोकांना सांगायला पाहिजे होतं, बॉयकॉट तुर्की सारख्या जो सारखा जो ट्रेंड चालू आहे या ट्रेंडला समर्थन द्यायला हवं होतं. पण मला माहिती हे काही समोर येणार नाही, कारण यांची देशभक्ती फक्त रील वरती आहे. रिअल लाईफ मध्ये हे पैशाचे गुलाम, यांचं देशप्रेम पिझ्झा डिलिव्हरी इतकंच, वेळेवर आणि ऑर्डर प्रमाणे पाठीचा कणा नसलेले हे लोक. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की बॉलिवूडचे कोणकोणते स्टार्स आहेत, त्यात आमिर खानला मी पिन पॉइंट केलं होतं. आणि माझं म्हणणं आता बघा, महाराष्ट्र पोलिसांनी देखील एक स्टेटस ठेवून ह्या बॉलिवूडच्या सेलिब्रिटींना एक्सपोज केलं. प्रश्न फक्त तुर्कीचा नाहीये, प्रश्न अशा दुटप्पी कलाकारांचा आहे जे पैसा आणि मजहब यांच्या आधारावर शत्रू देशांसोबत उभं राहतात आणि आपल्यासारख्यांना, तुमच्या माझ्यासारख्यांना टॉलरंट व्हा म्हणून शिकवतात. यांचं सगळं शहाणपण सत्यमेव जयते सारख्या कार्यक्रमातून निघतं, परंतु आयुष्यात ज्यावेळेस खरंच सत्यासोबत उभं राहायची वेळ येते त्यावेळेस मात्र हे पळपुटे ठरतात. म्हणून या सगळ्यांनाच एक स्पष्ट संदेश देण्याची वेळ आलेली आहे की देशद्रोह्यांसोबत उभा राहाल तर तुमचाही बहिष्कार अटळ आहे. बॉयकॉट तुर्की टुरिझम आणि तुर्कीचे ऍपल यांचा बहिष्कार तर चालूच आहे. बॉयकॉट बॉलिवूड सुद्धा चालू होणार आहे. बघा तुम्ही, आमिर खानचा येणारा चित्रपट, नवीन जो चित्रपट आमिर खानचा ज्याचा प्रमोशन आता तो करतोय, हा देखील बॉयकॉट केला जाणार आहे आणि हे देखील अटळ असं सत्य आहे. सरते शेवटी इतकंच म्हणेन मित्रांनो, हे युद्ध फक्त सैनिकांमधलं किंवा सीमारेषेचं झालेलं नाहीये, जगच ग्लोबल व्हिलेज बनलेलं आहे आणि यात तुम्ही आणि मी देखील, सैनिक देखील तुम्हीच आहात आणि नागरिक देखील तुम्हीच आहात. एक भारतीय म्हणून आपल्या पैशाचा वापर कुठे होतो हे बघणं ही देखील, समजून घेणं देखील आपली एक राष्ट्रसेवाच आहे. म्हणून तुर्कीच्या दुटप्पी धोरणाला इथूनच विरोध करा. सणासुदीला सुट्ट्यांमध्ये तिथे जाऊ नका. आपल्या देशाच्या स्वाभिमानासमोर कोणतंही व्हॅकेशन, कोणताही देश, कोणतीही जागा मोठी नाहीये. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराच्या लोकांना शेअर करा, कमेंटमध्ये तुर्कीचा आणखीन कशा प्रकारे बहिष्कार व्हायला पाहिजे हे देखील सांगा. आता आपण भेटूया एखाद्या अशा आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.